नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, छत्रपती संभाजीराजांच्या निर्घृण हत्येनंतर पुढे मराठी स्वराज्याचं काय होणार हा प्रश्न होता आणि अशा वेळी मराठी स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावर आलेला एक कोवळा राजा मराठी स्वराज्याला वाचविण्यासाठी इथून दूर निघून जातो. लोक म्हणतील दूर जातो आणि मराठी स्वराज्य वाचवणार कसं, तर आपल्या माणसांच्याकडून पुन्हा कुमक घेऊन या स्वराज्याला नवी उभारी देण्याचा संकल्प घेऊन तो जातो आणि परत आल्यावर खरोखरच स्वराज्य उभं राहिलेलं असतं. मराठी मुलखातल्या माणसांना आपला राजा आहे आणि तो काहीतरी करतोय हे दाखविण्याचा छत्रपती राजारामांचा प्रयत्न हा खरोखरच कौतुकास्पद नाही तर वंदनीय सुद्धा आहे. याच प्रयत्नांवर आपण कटाक्ष टाकतो आहोत. स्वराज्य संकल्पक ते स्वराज्य रक्षक म्हणजे विस्तारक मध्ये येतात, संस्थापक मध्ये येतात, या संकल्पनेला घेऊन आपण पुढे जातोय. छत्रपती राजाराम जेव्हा जिंजीकडे निघाले होते तेव्हा राजारामांना बेदनूरच्या राणी चन्नम्मानं आश्रय दिला. तिथून मोठ्या हुशारीनं बाहेर काढलं आणि पुढे ते तुंगभद्रेच्या तीरावर गेले. तुंगभद्रेच्या तीरावर देखील असाच हल्ला झाला, पण तो हल्ला देखील परतवून लावला. इथेही चाणाक्षपणाच कामाला आला, गनिमी कावाच कामाला आला, कारण ज्याला पकडलं ते राजाराम नव्हतेच. तुंगभद्रेच्या छाप्यातून आपली सुटका करून घेऊन राजाराम पुढे निघालेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आणखी एक मोठा महत्वाचा व्यक्ती येतोय, ज्याच्या कर्तृत्वामुळं आजही मराठी साम्राज्याला त्याची आठवण करावी लागेल. तो व्यक्ती म्हणजे खंडोबल्लाळ. खंडोबल्लाळांच्या या योगदानानंतर पुढे ते मराठी मुलखामध्ये जातात, दक्षिणेतल्या मराठी माणसांच्या मुलखात, आणि पुढे काय होतं हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे प्रकाश महाजनांच्याकडून. काका, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या भागामध्ये आपलं.
नमस्कार.
तुंगभद्रेच्या तीरावर छापा झालाय आणि छाप्यानंतर पुढे छत्रपती राजारामांची स्वारी निघालेली आहे. सोबत मराठी मुलखाचा राजा आहे आणि त्यांचा एक सेवक आहे. त्या सेवकाने थकलेल्या राजांसाठी काय केलं होतं, त्याचा परिणाम काय झाला होता आणि पुढे कशा स्वरूपात ते प्रकरण निस्तरलं हे जरा आपणच सांगा.
म्हणजे वर्धा नदीच्या काठी जसा एक मोगली सैन्याने पाठलाग केला, तसाच तुंगभद्रेच्या काठी देखील जो प्रसंग आला त्या सगळ्या प्रसंगातून राजाराम महाराज सुखरूप बाहेर पडले. त्याच्यापेक्षा एक बिकट प्रसंग आला.
बेंगलोरच्या जवळ त्यांना तोंड द्यावं लागलं. एका लिंगायत मठाजवळ ते थांबले होते विश्रांतीसाठी. आणि आपला सुकुमार छत्रपती, त्याची ही चाललेली सगळी ओढाताण, तो जीवघेणी पायी प्रवास, वेळेवर अन्न नाही पाणी नाही, सतत चालणे, त्याच्यामुळं महाराज असे थकून गेले सारखे. आणि त्या मठात ज्यावेळेस ते सगळे थांबले तर त्यांच्या ज्येष्ठ सेवकापैकी, सेवक कसं म्हणावं, ते राज्याचे चिटणीस होते खंडोबल्लाळ, यांना असं वाटलं की या माझ्या छत्रपतीची आपण काही सेवा करावी. आणि म्हणून त्यांनी त्या मठाच्या मागच्या बाजूला एक विहीर होती आणि त्या विहिरीजवळ त्यांनी एका दगडावर छानशी घोंगडी टाकून महाराजाला मोठ्या मिन्नतवारी आणून त्या घोंगडीवर बसवलं. आमचा मराठी राज्याचा छत्रपती 32 मनाच्या सिंहासनावर बसण्याचा, त्याच्या नशिबी आज एका साध्या दगडाच्या घोंगडीवर बसणं आलं.
घोंगडी.
पण तरी ते छत्रपती होते, खंडोबल्लाळ सेवक होते. आणि महाराजाचे पाय त्यांनी असे गरम पाण्यात शेकायला सुरुवात केली. म्हणजे स्वामीनिष्ठेचं उदाहरण काय असतं ते आहे. आणि कुणीतरी हे जाणाऱ्या
वाटसरूपैकी, प्रवाशापैकी कोणते ते
किंवा मोगली सैन्याचे कुणी त्यांनी पाहिलं, त्यांना वाटले का खूप तरी कुणीतरी मोठा माणूस दिसतो, ज्या अर्थी हा वयस्कर माणूस त्याचे पाय धुतो,
खंडोबल्लाळ वयस्कर आणि महाराज तरुणच, 20 वर्षाचं आयुष्य.
महाराज तरुण, आणि हा पाय धुतोय म्हणजे हा कुणीतरी मोठा माणूस आहे. आणि तोपर्यंत दक्षिणेत ही बातमी आली होती की छत्रपती राजाराम महाराज हे निघाले जिंजीकडे. आणि त्या संशयाच्या आधारे त्या व्यक्तीने जवळ असलेल्या मोगली सरदाराला ही बातमी दिली की असा कोणीतरी एक माणूस आहे ज्याचं कोणीतरी पाय धुतोय. पाय धुताना ही जी माणसाने पाहिलं ती चूक खंडोबल्लाळच्या लक्षात आल्यावर त्याने त्वरित महाराजाला सांगितलं की आता तुम्ही इथून निघून जा, जो काही प्रसंग येईल त्याला मी इथं तोंड देतो, मी त्याला अडवून ठेवतो. आणि महाराजासोबत काही विश्वासू सहकारी प्रल्हाद निराजे वगैरे देऊन त्यांनी महाराजाला पुढे काढलं. मला सांगा की खंडोबल्लाळनी ही म्हणजे स्वतःच मरण समोर दिसतंय आणि ती उभा राहिली तिथं. जर त्यांनी त्या मोगली सैन्याला तिथं काही काळ अडवून ठेवलं नसतं तर त्या मोगली सैनिकांनी यांचा पाठलाग केला असता.
पुढे घडलं काय असं पण की ज्यात खंडोबल्लाळांनी या विषयातलं स्पष्टीकरण मुघली सैन्याला दिलं, ते सैन्य आलं होतं का तिथे खरंच आणि काय झालं होतं?
नाही नाही, सैन्य तिथं आलं, सैन्याने छापा मारला, सैन्याने मठाधीशाला सांगितलं की इथं कोण आलं होतं काय नाही, यात्रेकरू कोण आहेत नवीन. आणि खंडोबल्लाळ आणि त्याच्यासोबतचे अजून एक होते, त्यांना त्यांनी धरलं. त्यांनी सांगितलं आम्हाला माहित नाही ते कोण होते, ते सगळे रामेश्वरला कार्तिक स्नानाला चालले होते त्यांना पाहून आम्हाला वाटलं की कुणीतरी हा महात्मा साधू दिसतो, तेजपुंज चेहरा, सगळी राजलक्षणं, त्याची काही सेवा करावी म्हणून आम्ही पाय धुतले. आम्हाला काही माहित नाही. आणि ते निघून गेले, ते कुठं गेले हेही माहित नाही आम्हाला. पण ते मोगली सैन्य म्हणजे छळाची पराकाष्ठा झाली. मारहाण दिली, डोक्यावर मनामनाचे दगड दिले, तोंडात राखेचा तोबरा भरला.
खंडोबल्लाळांच्या.
हो, पण त्यांनी एक शब्द काढला नाही. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही यात्रेकरू आहोत, स्नान संध्या झाल्याशिवाय आम्ही अन्न ग्रहण करणार नाही, कैदीत तर आम्ही अन्नच ग्रहण करत नाही. आणि त्यांनी उपोषण सुरू केलं. 2 दिवस अनवित छळ सहन केला, पण तोंडातून एक शब्द निघाला नाही. स्वामी निष्ठा काय असते?
पुढे खंडोबल्लाळांची सुटका झाली आणि ते पुढे कुठे जॉईन झाले, पुढे जोडले गेले महाराजांशी.
हा, आता महाराज तर हा प्रसंग बेंगलोरच्या जवळपास घडला. तिथून पुढे बेदनूरच्या राणी चन्नम्मानी सहाय्य केलं आणि महाराज दक्षिणेतल्या मराठी राज्याच्या उंबरठ्यावर पालार नावाची एक नदी आहे, तिथं आंबूर नावाचे एक गाव, त्या गावाच्या एका देवळात महाराज येऊन थांबले.
म्हणजे हे अंबूर पाल्ला नदीच्या पलीकडचा भाग हा आदिलशाही किंवा मुघलांच्या ताब्यातला नव्हता, तर तो छत्रपती शिवरायांच्या त्या काळात जे काही दक्षिणेतलं हे होती, जागिरी होती, सुभा, हा त्या सुभ्याचा तो भाग होता.
तो मराठ्यांचा सुभा जिंकलेलं राज्य, आणि
त्यामुळे तिथे काही धोका होण्याचा पुन्हा प्रश्न नव्हता.
तरी पण सावधगिरी बाळगायची. महाराज देवळात थांबले आणि मग महाराजांनी सोबत जे काही लोक होते त्यांना सांगितलं की इथं आपला एक सरदार छावणी करून राहतोय, त्याचं नाव बाजीराव काकडे, त्याला जाऊन भेटा गुप्तपणे आणि सांगा की बाबा मी आलो इथं.
हम्म. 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 हम्म.
आता बाजीराव काकडेंनी सुद्धा महाराज कधी पाहिले नाहीत, आलेला निरोप काय त्याची सगळी पडताळणी.
हम्म.
आणि मग बाजीराव काकडेला हा विश्वास पटला की खरंच महाराज आले, आणि त्याला खूप वाईट वाटलं की महाराज देवळात उतरले. आणि पहिल्यांदा पन्हाळगड सोडल्यानंतर महाराजाचं यथोचित स्वागत झालं. वाजंत्री आहेर सगळं घेऊन, घोडा घेऊन बाजीराव काकडे महाराजाला भेटायला देवळात गेले. महाराजाला त्यांनी आहेर केला, महाराजाचं स्वागत केलं आणि मोठ्या भक्तिभावाने महाराजाला सांगितलं की महाराज तुम्ही आता निश्चिंत राहा, तुम्ही मराठी मुलकात आला, तुमचाच मुलूक आहे. खरं म्हणजे आता महाराजाला इथून जिंजी जवळ होतं, महाराजाची संकट अजून काही संपली नव्हती.
हम्म. हम्म.
पण महाराजांनी तिथून सरळ जिंजीला न जाता थोडी वाकडी वाट करून वेल्लोरच्या किल्ल्यात गेले. वेल्लोरचा किल्ला त्यावेळेस मराठ्यांच्या ताब्यात होता.
हम्म.
अत्यंत प्रचंड भव्य बेलाग किल्ला आहे तो.
आणि मग त्या किल्ल्यात काही दिवस महाराज राहिले. आता जिंजीला जाण्यात एक महाराजाच्या समोर एक समस्या उभा राहिली.
मग तेच मला तोच मुद्दा होता की जिंजीला न जाण्याचं कारण काय होतं?
हा, जिंजीला जे सुभेदार होते त्यांचं नाव हराजी महाडिक. या हराजी महाडिकांचे पिढीजात संबंध शहाजी राजापासून होते, भोसले घराण्याशी.
अच्छा, ते कसे होते?
या महाडिकाचे आजोबा मला वाटतं बहुतेक शहाजी राजांच्या सेवेत होते, वडील सुद्धा शिवाजी महाराजांच्या सेवेत होते, यांचे नातेसंबंध होते. आणि या हराजी महाडिकला छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी म्हणजे राजारामाचीच बहीण, सावत्र बहीण, संभाजीराजांची सख्खी बहीण अंबिका राजे यांचा विवाह झाला होता.
अच्छा, आणि परत यांच्या मुलीलाही संभाजीराजांची मुलगी.
आणि त्यांचा जो मुलगा होता शंकरजी महाडिक यांना संभाजीराजेंची मोठी मुलगी भवानी राजे त्यांना दिलेल्या होत्या. म्हणजे असं दुहेरी नातं होतं. दुर्दैवाने काही दिवस अगोदरच हराजी महाडिक यांचं निधन झालं. पण सावत्र बहिणीला असं वाटलं किंवा त्यांच्या कुणी दरबारांनी त्यांच्याला असं काही त्यांच्या मनात असे एक विष कालवलं की हा आता भाऊ येतोय, तुमचं सगळं ताब्यात घेणार, तुम्हाला बेदखल करणार. त्याच्यामुळं अंबिका जहागिरी नाही, तो सुभेदार होता, पण तो कसं आहे की स्वराज्याच्या मुलखापासून खूप लांब असल्यामुळे ते एक स्वतंत्र वागायसारखं वागायचं.
कारण ती जहागिरी होती ते. हा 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 संस्थानच. हा हा हा
आणि भला मोठा खजाना होता, कारण तसा हा भाग त्यावेळेस कर्नाटकात येता, आता तो तामिळनाडूमध्ये येतो, पण ते कर्नाटकात त्यावेळेस यायचा, कर्नाटक म्हणायचे त्याला. आणि सुबद्धता चांगली होती, महसूल चांगला होता, खजाना चांगला भरलेला होता. आणि त्या युद्ध करायला सैन्य घेऊन निघाले ना, खुद्द बहीणच भावाविरुद्ध निघाली.
त्याची नोंद आहे इतिहासामध्ये.
हो,
हा,
आपण काही मनानं सांगत नाही, ते ती नोंद आहे. सोबतच्या त्यांच्या कारभाऱ्यांनी असं सांगितलं की हे तुम्ही असं करू नका, आम्ही
तेच स्वराज्याचे स्वामी आहेत.
जर स्वराज्याचे छत्रपती जर किल्ल्याच्या बाहेर आले तर आम्ही किल्ला नाही, दरवाजा नाही उघडत, हे नाही होणार. मग चार लोकांनी समजुती घातल्या, महाराजांनी त्यांना विश्वास दिला की माझ्या मनात असं काही नाही, शेवटी नातं आहे आपलं बहीण भावाचं, आपण योग्य त्या सन्मानाने इथं राहू शकता, सगळं होऊ शकतं. आणि मग कुठंतरी समजावं झाल्या तर इतक्या दिवसाच्या सगळ्या यातना कष्ट भोगल्यानंतर महाराज जिंजीच्या किल्ल्यात प्रवेश करते झाले.
वेल्लोरला किती दिवस थांबले महाराज?
वेल्लोरला ते 28 ऑक्टोबरला पोहोचले आणि जिंजीला 2 नोव्हेंबरला एक 4-5 दिवस थांबून ते
सगळं समजूत काढून मिळून सगळं. मग जिंजीत प्रवेशानंतर महाराज आता आश्वस्त झालेले होते की आता आपण?
आणि निश्चिंत, कारण जिंजीचा अवाढव्य किल्ला, बेलाग किल्ला आणि सैन्य, खजाना सगळ्या गोष्टी होत्या. दुर्दैव असं आहे की महाराज पकडले गेले ही बातमी त्यावेळेस रायगडावर पोहोचली. महाराज सुखरूप 2 नोव्हेंबरला जिंजीवर पडले आणि 3 नोव्हेंबरला रायगड पडला. कदाचित महाराज सुखरूप जिंजीला पोहोचले ही बातमी जर रायगडावर कळाली असती तर रायगड अजूनही येसुबाई साहेबांनी भांडता ठेवला असता, लावून धरला असता.
तर रायगड येसुबाई साहेबांनी लावून धरला असता, तो लावून धरला असता.
हे फार मोठं दुर्दैव आहे.
कम्युनिकेशनचा त्याकडे संवादाची जी काही साधनं होती ती म्हणजे तुंगभद्रेच्या तीरावर महाराजांना पकडल्याची बातमी तयार झाली, ती बातमी रायगडावर यायची आहे आणि या रायगडावर येण्याच्या याच काळामध्ये ती माहिती तोपर्यंत पोहोचेपर्यंत तिकडे राजाराम महाराज याच्यावर जाऊन पोहोचतात, जिंजीच्या किल्ल्यावर जाऊन पोहोचतात.
त्या काळात जी काही साधनं होती त्या साधनात इतकं दिरंगाई होणं स्वाभाविक होतं.
2 नोव्हेंबरला महाराज पोहोचतात आणि 3 तारखेला रायगड पडलेला असतो. ही स्वराज्यातली एक सगळ्यात मोठी शोकांतिका असते होती, जिथे रायगडाचं पतन हाच मुळात मराठेशाहीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून नेमलेला किल्ला जेव्हा पडतो तेव्हा ती स्वराज्याची एक मोठी हाराकिरी असते. बघा, स्वराज्यातील एक एक माणूस कैद आहे आणि त्यानंतर पुढे या सगळ्या कैदेच्या घटना घडत जातात. काही कैदेत आहेत, काही वारलेत आणि एक राजा बळ मिळवायला परदेशी जातोय. मला वाटतं काका, रायगड पडल्यानंतरच अटक झाली आहे ना येसुबाई साहेबांना आणि यांच्या एका हा हम्म
मग ते काय झालं की रायगडाला वेढा पडल्यानंतर वाटाघाटी सुरू झाल्या आणि ज्यावेळेस जीविताची इभ्रतीची हमी ज्यावेळेस जुल्फिकारकडून मिळाली त्यावेळेस येसुबाई साहेबांनी तो किल्ला त्यांच्या हवाली करायचा निर्णय घेतला. आणि त्यावेळेस येसुबाई साहेबांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक पत्नी होत्या, सकवारबाई त्यांचं नाव, राजाराम महाराजांची एक पत्नी जानकीबाई त्यांचं नाव, काही मुलं आणि संभाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नीची 2 मुलं हे त्यांच्यासोबत, त्यातल्या एकाचं नाव मदन सिंग आणि दुसऱ्याचं नाव मला आता आठवत नाही.
हम्म
दोघांना सगळ्यांना कैद झालं आणि मग त्यांना औरंगजेबाच्या छावणीकडं पाठवण्यात आलं.
म्हणजे बाळराजांची अटकही त्याच वेळेसची म्हणजे,
त्या सगळ्यांची आठवण, सगळं शाही म्हणजे काय राजकुटुंब सगळं अटकेत पडलं त्यावेळेस.
आणि इकडे राजाराम महाराज पुन्हा एकदा स्वराज्याला उभं करण्याची.
आता बघा ना की येसुबाई साहेब, बाळ शाहूराजे, शिवाजी महाराजांची एक पत्नी, राजाराम महाराजांची एक पत्नी, अन्य स्त्रिया ह्या इकडं अटकेत पडल्यात. अजून एक राजपरिवार विशाळगडावर आहे आणि महाराज स्वतः जिंजीला आहेत.
एका रोमहर्षक प्रवासानंतर राजाराम महाराज जिंजीत तर पोहोचले आहेतच, या जिंजीवरच्या त्यांच्या पोहोचण्यामुळं स्वराज्यामध्ये एक अशी उमेद निर्माण झाली आहे की पुन्हा एकदा हे सगळं उभं करता येऊ शकेल का. इकडे संताजी आणि धनाजी औरंगजेबाला जर्जर करून सोडत होते आणि औरंगजेबाला तुळापूरचा आपला मुक्काम हलवून दक्षिणेला आणि Maharashtra ला मध्यभागी ठरावं अशा ठिकाणी आपला तळ टाकावा लागलेला होता. औरंगजेब जर्जर झालेला होता आणि याच जर्जर स्थितीमध्ये पुढे काय घडतंय, तो कधी हलतोय, ही सगळी माहिती आपण पुढच्या भागात बघूया.